नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आपल्याला आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यायचा आहे तर विचार कशाला करता? पारनेर तालुक्यातील सर्वसामान्य घरातील व्यक्तिमत्व असलेले, ज्यांनी शिक्षणाची गंगा सुरू केली, असे डॉक्टर माननीय श्री ढोकळे सरांचे एकमेव कॉलेज म्हणजे आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये खरी शिक्षणाची गंगा आहे, ती म्हणजे या ठिकाणी आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी, आदर्श महाविद्यालय, आदर्श paramedical vocational training centre, Adarsh English medium school and junior college असे सर्व शिक्षण या ठिकाणी दिले जाते. सर्वांसाठी निसर्गरम्य वातावरणामध्ये सुसज्ज अशी इमारत, मुलांसाठी खेळण्यासाठी मोठे मैदान, मोठे गार्डन तसेच सर्व प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. टॅलेंटेड शिक्षक स्टाफ आहे. सर्वांसाठी घरपोच बस सुविधा उपलब्ध आहे. अशा सर्वांना लागणारे अत्यावश्यक सुविधा फक्त आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या ज्ञानगंगेमध्येच उपलब्ध आहे. त्यामुळे फार विचार करू नका, लगेच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि आपले स्वतःचे स्वप्न साकार करा. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा पत्ता: गट नंबर 629, कामटवाडी रोड, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीसाठी प्रवेश संपर्क 7887881206. आदर्श इंग्लिश मिडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजसाठी प्रवेश संपर्क 7887887918 किंवा शेवटला 2708. आदर्श पॅरामेडिकल व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरसाठी प्रवेश संपर्क 7887882535. आदर्श महाविद्यालय कला, वाणिज्य व विज्ञानसाठी प्रवेश संपर्क 7887885361.
परमपूजनीय संत श्री प्रभाकर स्वामी टेंबे महाराज उत्सव सांगता रुद्रपठण आणि हवन. सालाबादप्रमाणे गुरुपौर्णिमा उत्सव श्री संत प्रभाकर स्वामी टेंबे महाराज, गायमुख, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे सोलापूर येथील महाराजांचे शिष्य श्रीयुत थोरात सर व त्यांचे सहकारी व महाराजांचे भक्त यांच्याकडून गुरुपौर्णिमेनिमित्त 3 दिवस रुद्रपाठ, भजन व आरती तसेच शेवटच्या दिवशी होम करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. श्री प्रभाकर स्वामी टेंबे महाराज यांचे मूळ समाधी मंदिर बुधवार पेठ, सोलापूर येथे असून पुणे जिल्हा व परिसरातील भक्त मंडळींनी गायमुख, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे भव्य असे मंदिर उभारले आहे.
येथे नियमित आरती, पूजा व पौर्णिमेला सत्संग तसेच पालखी सोहळा पाहण्यासारखा आहे. शेवटच्या दिवशी गुरुपौर्णिमेनिमित्त मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात आले. या मंदिरासाठी जवळजवळ 11 गुंठे जागा अवसरी खुर्द येथील दगडू पाटील शिंदे यांनी दान दिलेली आहे. या परिसरात महाराजांची कीर्ती सर्वत्र पसरली असून भक्तगण नियमित दर्शनाला येत आहेत. आपणही याचा लाभ घ्यावा असे श्री प्रभाकर स्वामी टेंबे महाराज ट्रस्टचे अध्यक्ष श्री ढोबळे यांनी केले आहे. पारनेर तालुका प्रतिनिधी मुकुंद निघोजकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.